Hello everyone, welcome back to my YouTube channel. मी वैशाली आपल्या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर हा आहे वास्तुशांतीच्या पूजेचा ब्लॉग, पण त्या अगोदर त्यामध्ये एक छोटेसे क्लिप्स ॲड केले आहेत ज्या पहिल्या दिवशी मी काही शूट करून ठेवल्या होत्या. तर पहिल्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आम्ही इथं आलो होतो नवीन घरी. तर तेव्हासुद्धा अजून एवढं सगळं काम चालू होतं, कलरिंगचं वगैरे काम चालू होतं आणि बाकी सगळे लाईट्स वगैरे ज्या अरेंज करायच्या राहिल्या होत्या, झुंबर वगैरे, तर त्या फायनल टच देणं चालू होतं. तर ते सर्व वगैरे आटपून झालं आणि त्यानंतर मग हे सगळे फुलं वगैरे आणले होते डेकोरेशनला भरपूर सारे. तर आम्ही सगळेजण त्याचे हार वगैरे बनवत बसलो होतो, तोरण आणि हार सगळे बनवून घेतले होते आम्ही घरीच. आणि त्यानंतर गुरुजी वगैरे आले होते, तर त्यांनी पण पूजा वगैरे मांडायला घेतली. तर सकाळी खूप वेळ जाईल आणि गडबड होईल म्हणून त्यांनी आज संध्याकाळीच ते पूजा मांडायला आले होते, कारण की सकाळी पूजेला खूप वेळ लागणार होता. तर त्यामध्येच 3 तास जातात. मग ही जर पूजा आज मांडून घेतली तर गडबड होणार नाही म्हणून ते आजच आले होते पूजा मांडायला. तर त्यांनी इथं छान अशी पूजा वगैरे मांडून घेतली. तर गुरुजींनी सगळं सामान पूजेचं त्यांनीच घेऊन आले होते आणि त्यांनी छान अशी इथं पूजा मांडायला वगैरे सुरुवात केली. तर फक्त फुलांचं जे डेकोरेशन होतं पूजेसाठी जे करणार होते गुरुजी, तर ते फक्त त्यांनी उद्या करायचं ठेवलं होतं. बाकी सगळं इथं अरेंजमेंट वगैरे करून ठेवली होती पूजेची, जेणेकरून सकाळी गडबड होणार नाही. कारण की पूजा सकाळी पूजेचा टाईम खूप लवकर 6:30 वाजता सांगितला होता सकाळी, तर 6:30ला इथं आवरून यायला सांगितलं होतं. आणि आम्ही तर सगळेजण फूल हार वगैरे इथं बनवत बसलो आणि आम्हाला रात्रीचे 2 वाजले घरी जायला. तर सगळ्यांनी मिळून इथं हार वगैरे बनवून घेतले होते आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून डेकोरेशन वगैरे करून घेतलं, सगळीकडे हार तोरण लावून घेतले फुलांचे. आणि त्यानंतर मला या सगळ्यांची खूप हेल्प झाली त्या दिवशी, कारण की एकटीच्या तर एवढं सगळं काही झालंच नसतं आणि किंवा आम्हा दोघांकडून पण एवढं सगळं झालं नव्हतं. तर ह्या सगळ्यांची आम्हाला खूप हेल्प झाली. आणि देवघराला वगैरे पण तोरण वगैरे लावून झाले आणि फुलांचे हार वगैरे डेकोरेट त्यांनी पण करून झालं होतं. आणि त्यानंतर बाकीचं राहिलेलं थोडं मोठं सामान जे होतं तर ते कलेक्ट व्यवस्थित करून ठेवलं, म्हणजे नंतर पसारा होणार नाही म्हणून. आणि असं काही डेकोरेशन केलं होतं आम्ही घराचं. तर फुलांचंच साधंच डेकोरेशन केलं होतं, पण खूप सुंदर वाटत होतं. थोडेसे रांगोळी आणि थोडीशी फुलं यांनी डेकोरेशन केलं होतं. आणि आम्ही पूजेचं सामान वगैरे हे जे लागणारं सामान आहे ते अगोदरच पहिल्या दिवशीच इकडं घेऊन आलो होतो, त्यामुळे आमची पटकन सोय झाली. आणि अशा प्रकारे हे डेकोरेशन वगैरे करून घेतलं. तर कसं वाटत आहे डेकोरेशन ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. भरपूर सारी फुलं आली होती, त्यामुळे हार खूप सारे झाले होते आणि त्यामुळे खूप छान वाटत होतं डेकोरेशन. आणि हे जे उरलेली फुलं होते तर त्या समोरच्या पॅसेजमध्ये इथं त्यांच्या पाकळ्या करून त्यांचंही डेकोरेशन करून घेतलं होतं छान. आणि घराच्या आतमध्ये पण आणि बाहेर पण फुलांची रांगोळी काढून घेतली होती.
आणि असं वाटत आहे एंट्रन्स. तर कसं वाटत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30 वाजताच पूजा होती, तर त्यासाठीच आम्ही 6 वाजता इथंच आवरून आलो होतो. आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात झाली. तर हे असं छान असं आतमध्ये पण डेकोरेशन करून घेतलं होतं फुलांचं थोडंफार. आणि गुरुजींनी पण पूजा खूप सुंदर मांडली होती आणि त्यांनी पण पूजेच्या समोर फुलांचं डेकोरेशन खूप छान केलं होतं. तर आमच्याकडे अशा प्रकारे पूजा मांडली जाते. तुमच्याकडेही असं करतात की काही वेगळ्या पद्धतीने पूजा मांडली जाते, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे पूजा कशी वाटत आहे ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर मी पण छान अशी इथं रेडी झाले होते. तर हा आहे माझ्या पूजेचा लुक. तर मी मागच्या ब्लॉगमध्ये जे टाकलं होतं, तर मी पूजेसाठी ही साडी सिलेक्ट केली होती. तर सहावारी साडी आहे, तिलाच मी नऊवारी नेसली होती पूजेसाठी. आणि त्यानंतर देवघराला इथे छान असं डेकोरेट केलं होतं, तर देवघर पण खूप सुंदर वाटत होतं. आणि त्यानंतर मग ही नंतरची क्लिप आहे, जेव्हा की त्यांनी पूजा करून देवघरात देव स्थापन करायला सांगितले, त्यानंतरची क्लिप आहे ही. तर ही अशा प्रकारे पूजा मांडली होती. आणि हे छोटंसं असं डेकोरेशन केलं होतं. तर व्हिडिओपेक्षा इथं रिअलमध्ये बघायला ते खूप सुंदर वाटत होतं. व्हिडिओमध्ये एवढं व्यवस्थितपणे कॅप्चर नाही होत, जे की समोरून बघितल्यानंतर जेवढं वाटतं तेवढं. तर कशी वाटत आहे पूजा ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इकडं बाल्कनीमध्ये होमची तयारी वगैरे चालू होती, कारण की इकडं हॉलमध्ये जागा राहील आणि बाल्कनीमध्ये भरपूर मोठी जागा आहे, त्यामुळे ते म्हटले की आपण बाल्कनीतच होम करू, कारण त्यामुळे ते होमची तयारी तिकडं केली होती.
सपरिवारं सायुधं आवाहयामि. वरुणाय नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतान् समर्पयामि.
वरुणाय
वरुणाय नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि.
वरुणाय
एक एक फूल वहा. सर्वालङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि.
वारुण्यै नमः.
आयुष्मते स्वस्ति, आयुष्मते स्वस्ति. सागरस्य महालक्ष्मी आदेवी कृता संपूर्णा पूर्णचंद्राया तामृद्धिं भो ब्रुवन्तु नः. सर्वमह्यं म्हणा.
संकल्पित
स्वकुटुंबिने महागणान् नमस्कुर्वाणाय आशीर्वादनवेक्षमाणाय अद्य करिष्यमाण. हा तंदुल तंदुल हेच तंदुल. संकल्पित सकलोक वासुशान्त्याख्यस्य कर्मणः श्रीकर्मणर्जुन भवतो कुरन्तो कर्मवृद्धां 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 वृद्धिः समृद्धिः.
कुठले हेच घ्यायचे?
हो, घ्यायची नंतर घेतो.
क्षीरोदधि समुद्भूता विद्यमाने महोत्सवे विष्णोश्चैव प्रियाय श्रियं भव कुर्वन्तनः.
मह्यं
आणि सध्या टोकन म्हणून एक पेढा द्या त्यांना, म्हणजे एक पेढा द्या. हा, बस. पटकन फोटो घे.
भवन्तो भवन्तो.
नंतर ताईच्या कपाळाला लावा, सौभाग्यवतींच्या डोळे उघडे ठेवा, तुमच्या लावा, डोळे उघडे ठेवा, खाली टेकवा. असं एकदा झालं.
प्रमाणेन पुण्याहं.
नाही, नाही, हा, बरोबर, टेकवा. आता अजून अजून दोन वेळा करा. आता फोटो झाले, आता पटापट. तेनाय प्रमाणे पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो ब्रुवन्तो तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु. पात्रे शिवा आपसन्तु
सन्तु शिवावः अस्तु सौमनीयं सौमङ्गल्यं चास्तु. सपरिवारं आवाहयामि.
वरुणं ध्यायामि. वरुणाय नमः. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतान् समर्पयामि.
वरुणाय
वरुणाय नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि.
वरुणाय
एक एक फूल वहा. सर्वालङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि.
वारुण्यै नमः.
वरुणाय नमः. प्रचेतसे नमः. स्वरूपिणे नमः. मकरवाहनाय नमः. पश्चिमाधिपतये नमः. तीर्थराजाय नमः. समुद्रराजाय नमः. अपां पतये नमः. नामपूजां समर्पयामि. वः वरुणाय नमः. एकं बिल्वपत्रं दद्यात्. वरुणाय नमः. बिल्वपत्र द्यावं. सकलादरिणात् चतुष्पदां च द्विपदां शिवनो भवतु मे क्षणं तव सुप्रसादात्. एकत्र
शिवं शिवं शिवं.
चिटकवायची नाही तिला, लांब धरायचे. बरोबर. परत जसे घेतले होते तसे कलश ठेवून द्या. उजवा इकडे, डावा पलीकडे. असं का घेतलं माहितीये? आपल्या शरीरामध्ये आता सायन्स सांगते ना, रक्तवाहिन्या ज्या आहेत ते इकडच्या इकडं वाहतात, इकडच्या इकडं. म्हणून करोडो वर्षापूर्वीपासून आयुर्वेदात सांगितलं की कलश असे घेत त्यातलं पाणी काढा आणि हे पाणी यजमानांवरती शिंपडा. का तर त्यांना असाध्य रोग झालेल्या घरामध्ये आल्यानंतर किंवा सारख्या व्याधी सुद्धा असं किंवा राग आल्यानंतर अपशब्द बोलले जातो, हॉटेलिंगमध्ये जेवल्या जातात, तर पूजायोग्य शरीर राहत नाही. ते पूजायोग्य शरीर राहावं म्हणून हे पाणी रिचार्ज केलं, तुम्ही पाणी तुमच्यावरती शिंपडा. आता दोघंही उभं राहा आणि जागा बदलून उभेच राहा आणि इथं आपण गुरुजींकडे द्या.
तुष्टि
देवपत्न्यसमागताः आदित्यचन्द्रमा भूमोपतिदेव सदार्गणाः.
राहु केतु शुक्रविदाः देवदानव गन्धर्वा यक्षदाक्षरपन्नगाः.
ऋषयो मुनियोगा भो देवमाधरेव देवपत्यो धर्मानागा दैत्याशाप्सरसाङ्गणाः.
शस्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि च रत्नानि कालस्य अवयवानि.
सागरा शैलास्तीर्थानि जलदार्दाः एते त्वामभिषिञ्चन्तु.
अमृताभिषेकोऽस्तु शांतिरस्तु जागा बदलून बसा खाली.
परत जागा बदला आणि बसा.
हे घ्या, इकडे घ्या आणि तू करून
येनो मुञ्चन्तार्क्षमरेणनेमिं दैत्यं नमाद्रय प्रमुखमित्रं कल्याणरूपं पातीला इथे मुनिगुरुजींना पातीला द्यावं.
कल्याणरूपं शरणं स्वस्ति सनस्तनोतु.
प्रपद्ये अभयं शमं आपण म्हणा पुण्याह वाचन फल समृद्धी अस्तु इति भवन्तः कुर्वन्तु.
हे ठेवा.
पुण्याह वाचन फल समृद्धिरस्तु. पुण्य म्हणजे आजचा दिवस, अह म्हणजे अनयागवा निष्ठे द्रव्यद्वारा सुखप्रदानम अधिकारिणे आचार्याय तुभ्यं फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर श्री
पूजेसाठी जे गुरुजी आले होते त्यांनी आम्हाला प्रत्येक कृती आपण कशासाठी करतो त्याची पूर्ण संपूर्णपणे माहिती सांगितली आणि त्याचं महत्त्व पण, म्हणजे वास्तुशांती कशासाठी करतो, नवग्रहांची पूजा, कुलदेवतेची पूजा, अभिषेक, हे सगळं व्यवस्थितपणे समजावून सांगितलं. तर खूपच छान पूजा केली त्यांनी, आम्हाला तर खूप आवडली. तर हा आहे वास्तुशांतीचा पूजेचा ब्लॉग 1, पार्ट 1 आहे हा आणि अजून एक पार्ट येईल याचा मे बी, किंवा 1 ते 2 येतील. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पूजा कशी मांडली होती, डेकोरेशन वगैरे कसं झालं होतं आणि माझा लुक पण कसा होता ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्यानंतरच्या पण ब्लॉग नक्की पहा, तो पण पाहायला विसरू नका, कारण की पूजेचा पार्ट 2 आहे, त्यामध्ये मी फोटो वगैरे ॲड करणार आहे, तर तो पण ब्लॉग नक्की पहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.